अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि मंदिराच्या उभारणीनंतर प्रथमच रामनवमी उत्सव साजरा होतोय. या निमित्तानं करवीर नगरी सजली आहे. कोल्हापुरातील सकल हिंदू समाज आणि समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या वतीनं विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं ऐतिहासिक दसरा चौकात प्रभू श्रीरामांचं चित्ररूप रामायण अवतरलंय. आज शहराच्या मुख्य मार्गावरून प्रभू श्री रामचंद्र की जयचा नारा देत दुचाकी रॅली संपन्न झाली. सुमारे 500 वर्षानंतर अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर उभं राहिलं. रामलल्लांचा मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा साऱ्या भारतवासियांनी अनुभवला. त्यानंतर प्रथमच संपूर्ण देशभरात रामनवमी उत्सव मोठ्या आनंदाच्या वातावरणात साजरा होतोय. या निमित्तानं कोल्हापुरातील सकल हिंदू समाज आणि समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या वतीनं शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. दसरा चौकात प्रभू श्रीरामचंद्रांच्या जन्मापासून त्यांचा प्रवास, सीताहरण, जटायुवध, शबरीची भेट, हनुमंत भेट, लंकादहन यासह रावणावर विजय आणि प्रभू श्रीरामचंद्रांचा राज्याभिषेक इथपर्यंतचा जीवनपट उलगडून दाखवण्यात आलाय.
या दसरा चौकामध्ये संपूर्णपणे ज्या सियावर प्रभू रामचंद्राच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत या ठिकाणी या कटआउट लावलेले आहेत. या खरोखर आपल्या पुढच्या पिढीला देव, देश आणि धर्म हा खरोखर शिकवणं गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. म्हणून कोल्हापुरातल्या संपूर्ण जनतेला मी विनंती करतो, या ठिकाणी येऊन संपूर्ण रामचरित्र आपण बघावं, ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो. त्याचप्रमाणे देव, देश आणि धर्म जर टिकवायचा असेल तर आपली संस्कृती टिकली पाहिजे. हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेसाठी महायज्ञ होणार आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी या ठिकाणी कुंकुमार्चन होणार आहे. यामध्ये महिलांनी मोठ्या संख्येने हजर राहावं आणि त्याच्यानंतर महाआरती होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल.
अयोध्येच्या रामलल्लांची 16 फुटी प्रतिमा दसरा चौकात उभारण्यात आली आहे. दरम्यान आज संध्याकाळी समस्त हिंदुत्ववाद्यांच्या वतीनं शहरातून दुचाकी रॅली काढण्यात आली. प्रभू श्री रामचंद्र की जयचा नारा देत ही रॅली जल्लोषात संपन्न झाली. त्यानंतर दसरा चौकात रामलल्लांच्या प्रतिमेचं आणि चित्रप्रदर्शनाचं हिंदुत्ववाद्यांच्या वतीनं उद्घाटन झालं. यावेळी आतषबाजीही करण्यात आली. यावेळी अनिरुद्ध कोल्हापुरे, उदय भोसले, संग्राम निकम, दीपक देसाई, आशिष लोखंडे, स्वप्नील पार्टे, किशोर घाटगे, शिवानंद स्वामी, निरंजन शिंदे, योगेश केरकर, डॉक्टर सदानंद राजवर्धन यांच्यासह सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.